नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला जर स्पर्धा परीक्षा करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे अभ्यासाला सुरुवात करायची असते तेव्हा की आपल्याला कोणत्याही परीक्षेचा अभ्यास माहीत असणं गरजेचं असतं आणि मग त्याच्यानंतर आपण त्याची दिशा ठरवत असतो. तशाच पद्धतीने आता आपण काय करणार आहोत, स्पर्धा परीक्षा मराठी व्याकरणाच्या संदर्भात राज्यसेवा मुख्य परीक्षा, गट ब आणि गट क च्या मुख्य परीक्षा यांना कुठला अभ्यासक्रम आहे तो, सरळ सेवेला कुठला अभ्यासक्रम आहे तो, अभ्यासक्रमाची काठिण्य पातळी कशा पद्धतीची आहे ते पाहणार आहोत आणि मग कोणत्या घटकाला किंवा कोणत्या प्रकरणाला आपण कशा पद्धतीनं वेटेज द्यायचं, अभ्यासाला किती वेळ द्यायचा, कशा पद्धतीनं सराव करायचा हे पाहणार आहोत. मग जर तुम्हाला ह्या गोष्टीचा अभ्यास करत असताना जर आपल्याला अभ्यासक्रम माहित असेल तर आपल्याला अभ्यासाचं नियोजन करणं हे खूप सोपं जाईल. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला एखाद्या पुस्तकाचा जर अंदाज घ्यायचा असेल तर त्या पुस्तकाचे अनुक्रमणिका पहिले पाठ असली पाहिजे. त्या पुस्तकाच्या अनुक्रमणिकेमध्ये आतमध्ये काय काय आहे त्याचा एक प्रकारचा अंदाज तुम्हाला येतो. मग तुम्हाला जे आवश्यक आहे, तुम्हाला जे व्यवस्थित वाटत आहे किंवा तुम्हाला ज्याची गरज आहे तो प्रकरण तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने वाचू शकता. त्यामुळे आता आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्यसेवा मुख्य परीक्षा व कंबाईन मुख्य परीक्षा या दोन्हींना कशा पद्धतीने अभ्यास क्रम दिलेला आहे आणि त्या अभ्यासक्रमाचा अभ्यास करून किंवा अभ्यासक्रमाच्या धर्तीवरती आपण कशा पद्धतीने मराठी व्याकरणाची बॅच घेणार आहोत, त्याचं नियोजन कोणत्या लेक्चरला किती आपण घेणार आहोत, घटक घेणार आहोत किंवा कोणत्या घटकांना आपण किती लेक्चर्स घेणार आहोत, किती वेटेज देणार आहोत हे पाहणार आहोत. इथे जरी आता मी म्हटलं असेल की राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बनवत असताना पंचवीसच्या ऐवजी चोवीस झालेले, त्याचप्रमाणे इथे आपण पाहणार आहोत ते म्हणजे दोन हजार पंचवीस. आणि अभ्यासक्रम माहित असणं खूप गरजेचं आहे, कारण की काय होतं माहिती आहे का, आपल्याला जर अभ्यासक्रमच माहित नसेल तर अभ्यासक्रम जर माहित नसेल तर आपल्याला पुढे ज्या काय गोष्टी आहेत त्या आपल्याला समजणार नाहीयेत. दोन हजार पंचवीस त्याचबरोबर गट ब गट ब ला सुद्धा कुठला अभ्यासक्रम आहे ते आपण पाहणार आहोत. येते का लक्षात तुमच्या? मग आता अभ्यासक्रमाची सुरुवात कुठून करायची ते पण पुढे पाहणार आहोत आपण. ठीक आहे, बघा टॉपिक आणि इकडे आपण लेक्चर दिलेले आहेत. काय केलंय इकडे आपण टॉपिक कशा पद्धतीने टॉपिकचं नाव दिलेलं आहे आणि त्याचे आपण हे पण पाहणार आहोत. काय कशा पद्धतीने आपल्याला ते लेक्चर घेणार आहे ते एक पाहणार आहोत आपण त्याचे. बघा राज्यसेवा मुख्य परीक्षा किंवा मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे राज्यसेवा मुख्य परीक्षा किंवा गट ब किंवा गट क, साधारणतः जर आपल्याला आपलं नाणं खणखणीत ठेवायचं असेल कुठल्याही पेपरला तर हा अभ्यासक्रम आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा सुरुवातीला मी काय सांगितलं तुम्हाला, भाषा म्हणजे काय, काय भाषा म्हणजे काय, भाषेच्या व्याख्या, भाषेचे प्रकार, भाषेची लक्षणे हे आपण जे घेणार आहोत. म्हणजे काय बघा आपण एका टॉपिक मध्ये काय घेणार आहे, भाषा म्हणजे काय, भाषेच्या व्याख्या घेणार आहोत, भाषेची उपपत्त्या, भाषेचे प्रकार आणि भाषेची लक्षणे. मग भाषा, त्याच्यानंतर भाषेचे मूलभूत घटक हे घेणार आहोत. मग कोणत्याही परीक्षेला, राज्यसेवा मुख्य परीक्षा असेल, ग्रुप बी आणि ग्रुप सी एक्झाम असेल किंवा सरळ सेवा परीक्षा असेल, भाषा या टॉपिक वरती कुठलाही प्रश्न आला तर चुकायची शक्यता अजिबात नाही, कारण आपण पूर्णपणे इथे घेत आहोत भाषा म्हणजे काय, भाषेच्या व्याख्या. याच्यामध्ये परत विविध व्याकरणकारांनी केलेल्या भाषेच्या व्याख्या सुद्धा आपण घेत आहोत. त्याच्यानंतर आपण पुढे घेत आहोत भाषेचे प्रकार, भाषेची लक्षणे, आणि इथे एक अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे काय, भाषेचे उपपत्ती घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर भाषेचे मूलभूत घटक हे कोणते कोणते आहेत, त्यांच्या व्याख्या, विविध व्याकरणकारांनी केलेल्या व्याख्या ही इथं पाहणार आहोत. ते आपण साधारणतः पाच व्हिडिओ किंवा पाच व्याख्या, पाच व्हिडिओ किंवा पाच लेक्चर्स याच्यामध्ये ते आपण बघणार आहोत. नंतर आपल्याला पाहायचंय भाषा झाल्याच्या नंतर लिपी. बघा सिक्वेन्स मी अतिशय व्यवस्थितपणे लावलेला आहे याच्यामध्ये. भाषा झाल्याच्या नंतर भाषेच्या लिपी, मग कोणत्या कोणत्या लिपी आहेत त्या लिपीचे प्रकार, मग लिपी आणि लिपीचे प्रकार झाल्याच्या नंतर आपल्याला पाहायचं आदर्श लिपी कशाला म्हणायचं, आणि मग त्यानंतर आपल्याला पाहायचंय पी वाय क्यू आणि आपले स्वतःचे सराव प्रश्न आपल्याला याच्यामध्ये पाहिजेत. म्हणजे जेव्हा आपण एखादा घटक घेऊ, तो घटक घेत असताना विद्यार्थी मित्रांनो त्याच्या पलीकडे किंवा आपण घेतलेल्या लेक्चरच्या पलीकडे कोणताही प्रश्न आलाच नाही पाहिजे असं नियोजन करून आपण हे बॅच तयार केले आहे किंवा हे अभ्यासक्रमाचं वर्गीकरण आपण त्या पद्धतीने केलेलं आहे. बघा आपण काय घेणार आहोत सुरुवातीला भाषा, भाषेची व्याख्या, भाषेचे प्रकार, भाषेचे लक्षणे, भाषेचे मूलभूत घटक, त्याच्यानंतर आपण आहोत भाषेच्या लिपी आणि भाषेच्या लिपीचे प्रकार, हे सगळं भाषा आणि लिपी ह्या टॉपिक मध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर या दोन टॉपिक वरती आलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजे मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिकांमध्ये कोणते या घटकांवरती प्रश्न विचारले जातील ते आपण विचारले होते ते आपण पाहणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त सराव करण्यासाठी आपल्याला कुठले प्रश्न घ्यायचे आहेत त्याचाही सराव प्रश्नाचा सराव आपण इथे घेणार आहोत. ठीक आहे, हे साधारणतः आपले हे पंधरा सोळा सतरा अठरा व्हिडिओ मध्ये जाईल किंवा प्लस मायनस याच्यामध्ये येऊ शकतं. चला पुढे. त्याच्यानंतर बघा भाषाविषयक अभ्यास करण्याचे या तीन घटक आहेत, शब्दविचार, वर्णविचार, सॉरी वर्णविचार, शब्दविचार आणि वाक्यविचार. या शब्दविचार, वाक्यविचार, वर्णविचारामध्ये कोणते प्रकार आपल्याला पाहिजेत ते पण आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला पाहिजे मराठी वर्णमाला, त्याच्यानंतर वर्णांचे प्रकार. बघा वर्णांचे प्रकार, मराठी वर्णमाला हे चार लेक्चर मध्ये पाहणार आहोत आपण, चार व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत. पुढे वर्णांचे उच्चार स्थाने, म्हणजे कुठले कुठले वर्णांचे कशा पद्धतीने उच्चार स्थान येतात, उच्चार स्थानानुसार वर्णांचे वर्गीकरण, हा सुद्धा टॉपिक आपण इथे पुढे पाहणार आहोत. हा आकार विल्लेनुसार क्रम कसा लावायचा प्रश्न विचारले बरं का विद्यार्थी मित्रांनो याच्यावरती, आकार विल्लेनुसार मांडणी, त्याच्यानंतर आघातयुक्त वर्ण, अ हा वर्ण आहे, अ चे आघात कशा पद्धतीने होतात आणि मग कसे कोणते शब्द चार अक्षरी दोन अक्षरी हे शब्द कशा पद्धतीने अ च्या आघातानुसार उच्चारले जातात तेही आपण पाहणार आहोत. पुढे जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धती, जोडाक्षर किती पद्धतीने लिहिले जातात, त्याच्यामध्ये मग र च्या जोडाक्षराच्या पद्धती, त्याच्यामध्ये सर्व जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धती आपण पाहणार आहोत. अनुस्वार व विसर्गाचे लेखन कसं केलं जातं किंवा त्याचे उच्चार कसे केले जातात, स्वरादी म्हणजेच काय, त्याचं उच्चारण कसं केलं जातं, त्याच्या उच्चारणाच्या पद्धती आपण पाहणार आहोत. वर्णविचार या पद्धत या घटकामध्ये जर आपण इथपर्यंत पाहिलं तर त्याच्यानंतर वर्णांवरतीच आधारित जो एक टॉपिक आहे तो मराठी व्याकरणामध्ये तो म्हणजे संधी. मग संधी म्हणजे काय, संधीचे प्रकार, संधीची व्याख्या, स्वरसंधी, स्वरसंधी म्हणजे काय, स्वरसंधीचे प्रकार, स्वरसंधीची व्याख्या, स्वरसंधींवरती विचारले जाणारे प्रश्न, व्यंजन संधी, व्यंजन संधीचे प्रकार, व्यंजन संधी म्हणजे काय, त्याची व्याख्या किंवा त्याची जी मांडणी आहे ती, विसर्ग संधी, त्याच्यानंतर परत पुढे व्यंजन संधी आहेत सगळ्या, की त, म, त, छ या सर्व संधी आपल्याला पाहायच्या आहेत. पुढे संधी आणि संधीचे प्रकार, त्यांचे पोट प्रकार आपल्याला पुढे पाहायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे शब्द विचार. शब्द विचारामध्ये काय काय पाहायचं बघा, शब्द विचारामध्ये शब्द विचार, शब्द विचार, शब्दांच्या जाती, काय शब्दांच्या जाती, शब्दांचे प्रकार, त्यालाच पुढे म्हटलं जातंय शब्दांचे कार्य. ओके, हे पाहायचे.
प्रत्येक का शब्दाचं कार्य, प्रत्येक शब्दाचा प्रकार तो तिथं आपल्याला पाहायचा आहे, व्याख्या त्याच्या, त्याचे प्रकार हे सगळं आपल्याला तिथं पाहायचंय. पुढे नामाचे प्रकार, नामाचा वचन विचार. बघा नामाचे प्रकार कुठले, वचन विचार, नामाचा लिंग विचार, नामाची विभक्ती हे पण पाहायचंय. सर्वनामाचे प्रकार, पहिली जात इथं नाम, दुसरी जात सर्वनामाचे प्रकार, सर्वनाम म्हणजे काय, सर्वनामाचे प्रकार, सर्वनामाचा उपयोग कुठे कुठे आणि कशा पद्धतीने केला जातो ते पाहायचंय. विशेषणाचे प्रकार, क्रियापद, क्रियापदाचे विविध प्रकार पाहायचे आपल्याला, क्रियापदाचे काळ आणि अर्थ हे सगळं इथं मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे तुम्हाला. म्हणजे कोणत्या ह्याच्या म्हणजे कोणत्या घटकाला आपण किती व्हिडिओज देणार आहेत किंवा कोणत्या घटकाच्या आपण किती पद्धतीनं त्याचं लेक्चर्स घेणार आहोत. पुढे काय, क्रियापदाचे काळ आणि अर्थ, क्रियाविशेषण अव्यय, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्ययाचा फरक, त्याचे भरपूर आपण उदाहरणं घेणार आहोत. पुढे उभयान्वयी अव्ययाचे प्रकार, शब्दयोगी अव्ययाचे प्रकार, क्रियाविशेषण अव्यय आणि अव्ययाचे प्रकार, केवळ प्रयोग अव्ययाचे प्रकार, हे सगळं कशामध्ये विद्यार्थी मित्रांनो, शब्दाच्या जाती, शब्दाचे प्रकार आणि शब्दाचे कार्य याच्यामध्ये हे सगळं आहे. त्या पद्धती त्या शब्द विचारामध्येच आपण हे सगळं पाहणार आहोत. पुढे वाक्य विचार. आता वाक्य विचारामध्ये बघा आपण सुरुवातीपासून पाहिलं का, कसं पाहिलं आपण, सगळ्यात सुरुवातीला सुरुवात करत असताना भाषा म्हणजे काय, भाषेचे प्रकार, भाषेच्या लिपी, हे पहिलं याच्यामध्ये पाहिलं. त्याच्यानंतर आपण वर्ण विचाराकडे आलो, वर्णांचे प्रकार, उच्चारस्थानानुसार वर्णांचे प्रकार, वर्ण म्हणजे काय, अ च्या उच्चारणाच्या पद्धती किती, आघातयुक्त वर्ण किती, कोणते किंवा कशा पद्धतीने त्याचे नियम आहेत ते. त्याच्यानंतर आपण जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धती आपण पाहिल्या. ठीक आहे, ते सगळं पाहिलं आपल्या त्या लेक्चरमध्ये आहे. आता लक्षात घ्या, पुढे पुढे हे करत असताना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वर्ण शब्द विचार पण पाहिला आपण, त्याला पण आपण वेटेज दिला. आता वाक्य विचारामध्ये यायचं. वाक्य विचार पाहत असताना वाक्याचे प्रकार, वाक्य विचारामध्ये वाक्याचे प्रकार आणि वाक्य पृथक्करण. बघा पृथक्करण आणि संश्लेषण हे शब्द लक्षात ठेवा. कधी कधी परीक्षेला संश्लेषण हा शब्द विचारला जातो, कधी कधी पृथक्करण हा शब्द विचारला जातो. पण हे दोन्हीही आपण व्यवस्थित पद्धतीने जर केलं तर ते आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने प्रश्न सोडवता येतात आणि त्याचा आपण सराव आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे आपण भरपूर घेणार आहोत. त्याच्यानंतर प्रयोग हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. या टॉपिक वरती आतापर्यंत प्रश्न खूप विचारलेले आहेत. लक्षात घ्या, जर आयोगाने टार्गेट केला ना वाक्य विचार तर त्याच्यावरती पूर्णपणे हे तीन प्रकार आणि समासाचा एखादा प्रश्न किंवा दोन प्रश्न, शब्दसिद्धी आणि शब्दशक्ती सगळ्यात टार्गेटचे विषय हित येतात. बघा अलंकार शक्यतो एखादा विचारला जातो पण शक्यतो विचारला जात नाही अलंकाराचा, पण आपल्याला ते एक मार्क सुद्धा मेरिट ठरवणारा राहतो, म्हणून अलंकार सुद्धा करणं गरजेचं आहे आपल्याला. म्हणजे शब्दशक्ती पण आपल्याला पाहिजेत. शब्दशक्ती, शब्दशक्तीचे प्रकार, त्या शब्दशक्तीच्या प्रकारांचे उपप्रकार ते पाहिजे, त्यांची उदाहरणं पाहिजेत, परीक्षेला विचारलेले प्रश्न पाहिजेत, समास, समासाचे प्रकार पाहिजेत.
पुढे प्रयोग आणि प्रयोगाचे प्रकार हे सगळं आपल्याला वाक्य विचारामध्ये पाहिजे. मग हे सगळं जर आपल्याला पाहायचं असेल तर मग ह्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला आता पेपर सोडवत असताना तुमच्या लक्षात येत असेल, जर तुम्ही नवीन अभ्यासाला सुरुवात करत असणार तर तुम्हाला हा अभ्यासक्रम एकदम दिशादर्शक मी बनवलेला आहे, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. फक्त तुम्हाला करत असताना बॅच आपली जशी जशी पुढे जाईल त्या पद्धतीमध्ये करत असताना खूप चांगल्या पद्धतीनं आपण डिझाईन केलेलं आहे, त्यामुळे त्याची तुम्ही काळजी करू नका. पहिला आपण भाषा, भाषाविषयक अभ्यास, त्याच्यानंतर त्या भाषा याच्यामध्ये व्याकरण, व्याकरणाच्या व्याख्या ते पण आपण तिथं पाहणार आहोत. व्याकरण म्हणजे काय, भाषा, भाषा आणि व्याकरणाचा परस्पर संबंध, हे छोटे छोटे घटक मी तिथे टाकले नाहीयेत, कारण की त्या सर्व गोष्टींचा अंतर्भूत करूनच आपण पुढे जाणार आहोत. उदाहरणे भरपूर येणार आहोत. हे आपल्याला दिसताना सिलेबस छोटा दिसतोय, पण जसं जसं आपण शिकवायला किंवा जसं जसं आपण अभ्यास करायला सुरुवात करेल तसं त्या त्या पद्धतीमध्ये आपल्याला एकदम पुढं की खोलवरती जातो आपण, म्हणजे काठिण्य पातळी आपली एकदम डीप मध्ये जाते. पुढे आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण शब्द, भाषा, भाषेचे प्रकार, लिपी, लिपीचे प्रकार हे आपण पाहिले, शब्द वर्ण विचारामध्ये प्रश्न विचारले जाईल ते पाहिले, त्याच्यानंतर आपण शब्द विचार पाहिला, वाक्य विचार पाहिला, त्याच्यामध्ये सगळे घटक कुठले ते पाहिले. मग सगळ्यात महत्वाची गोष्ट आता काय राहते, लेखन विषयक नियमावली. लक्षात घ्या, तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी किंवा कर्मचारी होणार आहात. जर तुमचीच भाषा जर व्यवस्थित नसेल किंवा तुम्हाला जर व्याकरणिक नियम माहित नसतील तर तुम्ही एखादं जर स्टेटमेंट केलं किंवा तुम्ही जर एखादा जी आर वरती जर तुम्ही भाषा देत असाल किंवा एखादा डिसिजन मेकिंग जर तुम्ही करत असाल आणि तिथे जर तुम्हाला पहिली वेलांटीची दुसरी वेलांटी झाली किंवा एका शब्दाच्या ऐवजी एक वेगळाच अर्थाचा शब्द तुम्ही तिथे टाकला तर ते लेखन विषयक नियमावलीला धरून नाही, त्याच्यातून निघणारे अर्थ हे अनेक असू शकतात. त्यामुळे ते आपल्याला तिथे ही लेखन विषयक नियमावली करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे काय म्हणायचं आहे, तुम्हाला जे काय त्याच्या भाषेत म्हणायचं आहे ते लोकांना व्यवस्थितपणे समजावं आणि त्याचा जो अर्थ अपेक्षित आहे तोच अर्थ त्याचा अन्वय करत असताना निघाला पाहिजे. म्हणून लेखन विषयक नियमावली आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये अंतर्भूत केलेली आहे, जेणेकरून जो घडणारा अधिकारी किंवा कर्मचारी आहे तो अतिशय उत्तम असेल किंवा त्याची जी प्रमाण भाषा आहे ती एकदम उत्तम असेल. मग लेखनविषयक नियमावलीचा अभ्यास करत असताना अनुस्वार, विसर्ग, ऱ्हस्वस्वर, दीर्घस्वर आणि सामान्य रूपाचे नियम, लिंगवचनाचे नियम हे पाहणं खूप गरजेचं आहे. मग हे करत असताना त्याच्यामधील होणाऱ्या चुका कुठल्या, मग चुकीचे शब्द कशा पद्धतीनं आणि मग त्याचा बरोबर शब्द कशा पद्धतीनं हे आपण पाहणार आहोत. शुद्ध शब्द आणि अशुद्ध शब्दांचं अचूक पद्धतीनं लेखन कशा पद्धतीनं करायचं. बघा, शुद्ध शब्द आणि अशुद्ध शब्द यांचं अचूक पद्धतीनं लेखन कसं करायचं.
झेपतंय का हे वाक्य? बघा पुढे, हे हा टॉपिक महत्वाचा आहे, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. कधी कधी पाच पाच सात सात आठ आठ दहा दहा मार्काला सुद्धा हा टॉपिक मध्ये विचारले आहेत. शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, व्याकरणिक नियम, मराठी भाषेत त्याला वाक्प्रचार व म्हणी, हे पण ही शब्द संपदा आहे विद्यार्थी मित्रांनो सगळी, ही तर आपल्याला व्होकॅब्युलरी म्हणजे करणार करायचीच आहे. पुढे मराठी भाषेतील म्हणी व त्यांचे अर्थ, वाक्प्रचार, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, विरामचिन्हे, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, ध्वन्यार्थ, शब्द समूहाबद्दल एक शब्द झालं. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे त्यामध्ये साहित्यविषयक परिभाषिक शब्द. म्हणजे बघा साहित्यविषयक परिभाषिक शब्द म्हणजे कसे बघा, पंचवीस वर्ष झाले की कुठला महोत्सव, पन्नास वर्ष झाले की कुठला, साठ वर्ष झाले की कुठला, पंच्याहत्तर वर्ष कुठला, शंभर वर्ष कुठला, हे अशा पद्धतीचे जे साहित्यविषयक शब्द आहेत किंवा कथा, कादंबरी, त्यांचे एक लेखक, त्यांचे गद्य प्रकारामध्ये येतो का पद्य प्रकारामध्ये येतो का, समजा जर मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीव कणा ही जर कविता आहे तर मग ती पद्यामध्ये येते. एवढा सिंपल साधा प्रश्न एकदा विचारलेला होता. त्याच्यामध्ये हे आपल्याला इथं पाहायचं आहे. आणि त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पर्यंत जे काही आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत ते सर्व प्रश्नांचा सराव आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला पेपर द्यायचा मोह आवरणार नाही जर तुम्ही एवढा अभ्यासक्रम केला तर. आता तुम्ही म्हणाल हे सगळं तुम्ही घेणार आहात पण कुठे? सांगतो. परिस्पर्श करिअर अकॅडमीचं युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परिस्पर्श करिअर अकॅडमीचं जे ऍप आहे ते प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा. परिस्पर्श अकॅडमीची W W W dot Parisparsh academy dot Educraft dot G O V dot in या वेबसाईटला जावा, तिथे तुम्हाला पूर्ण बॅचची माहिती भेटेल. माझ्या बरोबर इंग्लिश व्याकरणाची जी बॅच आहे ते एम जे शेख सर, ज्यांचा की आज स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये वीस ते पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, युनिक अकॅडमीचे जे फॅकल्टी म्हणून हो कार्यरत होते, आताही ते स्वतःच्या प्लॅटफॉर्मवरती ते आहेत. त्यांचं बुक पण खूप चांगलं आहे. माझ्या मराठी व्याकरणाबरोबर ती त्यांची सुद्धा बॅच आपल्याला परिस्पर्श करिअर अकॅडमीच्या ऍपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि अतिशय माफक दरामध्ये आपण ह्या बॅचेस लॉन्चेस केलेले आहेत. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही ते ऍप डाउनलोड करा, शेअर करा सर्व विद्यार्थी मित्रांना आणि अशाच दर्जेदार माहितींचा तुम्ही तुमच्या माहितीमध्ये साठवण करा अशी मी विनंती करतो. आणि आज आपण स्पर्धा परीक्षा याच्यामधील मराठी व्याकरण याचा सिलेबस आपण पाहिला. त्या सिलेबस पाहत असताना तुम्हाला याच्यामध्ये कशा पद्धतीनं गाईड केलं जाईल हेही तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि ठीक आहे, याच्यानंतर जे काही आपले लेक्चर सुरू होतील त्याला असाच भरभरून प्रतिसाद देत राहा. फक्त युट्यूबच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅचला भरभरून प्रतिसाद द्या. कुठलाही जास्त कमवण्याचा उद्देश नाही. एक प्रामाणिक प्रयत्न असा राहील की दर्जेदार मराठी व्याकरण तुमच्यापर्यंत जावं, दर्जेदार इंग्रजी व्याकरण तुमच्यापर्यंत जावं. जे दुसऱ्या फॅकल्टी आहेत त्यांचे आपण एक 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 बॅच आपण टाकणार आहोत, दर्जेदार जाणार. आणि सगळे फॅकल्टी ही आपली प्रशासकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी ह्या परीक्षांचा अनुभव घेतला आहे त्याचीच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथं दर्जेदार मार्गदर्शन मिळण्याची मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.